आज आम्ही दिवावासीय आगरी कोळी संघर्ष समितीतर्फे सर्व दिव्यातले आगरी कोळी बांधव हे मुंब्रा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आहे की जे राम माली आहेत त्यांनी दिव्यावरती एक पुस्तक लिहिलं आहे, दिवा एक चरित्र. त्या चरित्रामध्ये आमच्या आगरी कोळी लोकांच्या भावना दुखावतील असं आक्षेपार्ह त्यांनी वक्तव्य त्या पुस्तकात लिखित केलेले आहे. आपण म्हणाल तर मुंबई आगरी कोळ्यांचीच ओळखली जाते आणि आगरी कोळ्यांचे सण साजरे कशा प्रकारे होतात हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अशातच त्यांनी ज्या आमच्या आगरी कोळ्यांचे सण जे होतात, लग्न कार्य होतात, त्याच्यावरती जे आक्षेपार्ह विधानं केलेत त्याच्यावरती आमचा सगळ्यांचा तीव्र नाराजी आहे. आणि ह्या राम मालीवरती कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि याच्यावरती गुन्हा दाखल होऊन याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, अशी सर्व आमच्या दिवावासी आगरी कोळी बांधवांची मागणी आहे.
क्या आश्वासन मिला आज मुंब्रा पुलिस स्टेशन से?
मुंब्रा पोलीस स्टेशन मधून आम्हाला असं आश्वासन देण्यात आलेलं आहे की आज जे आम्ही निवेदन दिलेले आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने ते चौकशी करणार आहेत आणि त्याच्यात जर ते दोषी ठरले तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. आता आश्वासन दिले आता ते त्या आश्वासनात पोलीस काय करतात हे बघू, नाहीतर शेवटी जर त्यांनी कोणतीही ऍक्शन घेतली नाही तर मग शेवटी आम्हाला आगरी कोळी ज्या पद्धतीने कसं न्याय त्याला द्यायचं राम मालीला, हे आम्ही आगरी कोळीचा दणका त्याला नक्कीच दाखवू.